नमस्कार, मी प्रियंका सुरेश मोहिते. नुकताच जो U P S C civil सर्व्हिसेसचा result declare झाला, त्याच्यामध्ये ऑल इंडिया रँक पाचशे पंच्याण्णव मिळवून मी I P S पदाला गवसणी घातली आहे. यू पी एस सीचा हा माझा दुसरा प्रयत्न होता आणि माझं वय तेवीस वर्ष आहे, तर त्यामुळे कदाचित मला जास्त ॲप्रिसिएशन ह्या यशाबद्दल मिळतं आहे. माझं जे बेसिक स्कूलिंग झालं ते स्वामी मुक्तानंद विद्यालय येथून झालं, बालवाडी ते पाचवीपर्यंत. सहावीत असताना मी जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा पास केली आणि तिथूनच पुढे बारावीपर्यंत मी सायन्समधून सायन्स फॅकल्टीमधून शिक्षण घेतलं. त्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी मी यू पी एस सी करायचं म्हणून आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट झाले. तो माझ्यासाठी एक चॅलेंजिंग डिसिजन होता आणि एक असा टर्निंग पॉईंट किंवा वॉटरशेड मुमेंट होता माझ्या लाईफचा, का मला तर यू पी एस सीला इनफ टाईम डिवोट करता यावा म्हणून मी तो डिसिजन घेतला आणि मग पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं मी. एस पी कॉलेज या ठिकाणून ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे होते. सेट नेट जे आर एफसुद्धा मी त्या काळामध्ये क्लिअर केलं होतं. बाकी माझ्या घरामध्ये माझे आई वडील असतात. आई हाऊसवाईफ आहे आणि वडील माझे शिक्षक आहेत मुक्तानंद विद्यालय येथे. माझी मोठी बहीण मेडिकल ऑफिसर आहे आणि मोठा भाऊ के मेकॅनिकल इंजिनियर झाला आणि तो सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करतो आहे. बाकी माझं हे जे यू पी एस सी झाले मी, तर हे माझ्या कदाचित आजोबांचं स्वप्न होतं. आजोबा लहानपणापासून तानी चित्रपट मला दाखवत आले की तू पण अशीच तानीसारखी बन, आणि ते खूप लोकांना सांगायचे सुद्धा की माझी जी लहानी नात आहे ती लाल दिव्याच्या गाडीत फिरेल. तर कदाचित बाबांचं जे ते स्वप्न होतं ते आज पूर्णत्वास आलंय असं मला वाटतं. बाकी या प्रवासाला जी सुरुवात आहे ती मी नवोदय विद्यालयात असताना झाली. कसं तर माझे जे स्कूल प्रिन्सिपल होते प्रभुल्लन सर, ते केरळचे होते. सरांनी माझ्यातले कोणते तरी गुण हेरले असतील, तर सरांनी माझ्या फॅमिलीला कन्व्हिन्स केलं की तिला सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करू देत. मग तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली. भगीरथ अकॅडमी पुणे, र श्री रंजन कोळंबे सर यांची, इथे मी दोन हजार वीसला सेकंड इयरला असताना क्लास केला एक वर्षाचा आणि त्यानंतर मग मी सेल्फ स्टडी करून त्यानंतर प्रयास इन्स्टिट्यूट येथे टेस्ट सिरीज लावली. जेव्हा मी जानेवारीपासून ह्या तेवीसच्या अटेम्प्टची तयारी केली तेव्हा पहिला प्रयत्न जो माझा झाला तर पहिल्या अटेम्प्टला माझा अभ्यास कदाचित कमी पडला किंवा जी परीक्षेची खोली आहे ती माझ्या लक्षात आली नव्हती. मग दुसऱ्या प्रयत्नात मी स्ट्रॅटेजिकली थोडा व्यवस्थित अभ्यास केला आणि मग त्या स्ट्रॅटेजीमुळेच मला आजचं यश मिळालं आहे. तर माझ्या या यशाचं श्रेय माझ्या त्या प्रत्येक फॅमिली मेंबरला आहे, माझ्या आजोबांना आहे. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की शासनकर्ती जमात बना, आणि शासनकर्ती जमात बनण्यासाठी जे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, जसं त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर त्या शिक्षणाच्या ताकदीवरच आज मला सिस्टमचा पार्ट बनण्याचं जे माझं स्वप्न आहे ते पूर्ण करता आलं आहे. तर बाबासाहेबांचं हे खूप मोठं श्रेय आहे. त्यानंतर मग माझी फॅमिली, माझे सर्व शिक्षक बालवाडीपासून आजपर्यंतचे, आणि ह्या खडतर प्रवासामध्ये ज्या कुठल्या व्यक्तीने प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या सक्सेसमध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीला मी thank you म्हणते आणि प्रत्येकाचे मी आयुष्यभर ऋणी राहीन हेच मी ह्या माध्यमातून सांगू इच्छिते.
पुढचे नियोजन काय?
आता जस्ट माझं म्हणजे मला माझ्या शिक्षकांनी पण सांगितलं आहे की अजून आपलं वय तेवीस आहे, अटेम्प्ट पण भरपूर बाकी आहे. तर मग माझा पुढचा नियोजन असं असणार आहे की मी म्हणजे आत्ता I P S पदाला गवसणी घातली, पण माझं स्वप्न I A S बनायचं आहे, तर तोपर्यंत मी लढत राहीन, म्हणजे पुन्हा प्रयत्न करेन आणि I A S बनेन. आणि जसं मूवीमध्ये तो डायलॉग आहे तसं जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही <laughs> असा माझा प्रयत्न असणार आहे.
सी जी सर्वात अवघड परीक्षा असते त्यात आपल्या येवला तालुक्यातून प्रियंका मोहिते देशभरातून पाचशे पंच्याण्णवचा रँक मिळवला, पास झाली आहे. मुख्य म्हणजे ही परीक्षा तिने दुसऱ्यामध्ये पार केली आहे. सर्वात प्रथम प्रियंका, तुझे अभिनंदन. अं, कसे यशस्वी झालं?
मला असं वाटतं की प्रयत्न म्हणजे खूप मनापासून मेहनत घेतली मी आणि मुळात हे माझं म्हणजे माझं स्वतःचा डिसिजन होता की मला सिव्हिल सर्व्हिसेस करायचं आहे, तर स्वतःचा डिसिजन प्रूव्ह करण्यासाठीचं जे डेडिकेशन होतं त्याचंच हे फळ आहे असं मला वाटतंय.
काय तुझा अनुभव काय तुझा अनुभव आहे अं, परीक्षेत प- प्रथम गेल्यानंतर?
जेव्हा मी U P S सीचा डिसिजन घेतला तिथपासून आत्तापर्यंत मला हेच माहिती होतं की U P S C ही भारतातली टफेस्ट एक्झाम आहे आणि ती क्रॅक करण्यासाठी खूप हुशार असायला लागतं. तर मग मला असं वाटलं की म्हणजे ह्याच्यामध्ये हुशार तर आपण असलं पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं स्वतः म्हणजे इनर मोटिवेशन असायला लागतं की मला हे करायचं आहे. आणि जेव्हा आपण आपला डिसिजन घेतो तर तो प्रूव्ह करण्यासाठी आपण तेवढीच मनापासून मेहनत घेतो. तर तेच मला U P S सीमधून कळालं की सातत्य, जिद्द आणि चिकाटी असेल तर यश नक्कीच आपलं आहे.
मला वाटतं अं, आमच्या माहितीनुसार अं, आजोबाचं पण काही स्वप्न होतं की अं, माझी नात काहीतरी बनावं, तर काय अपेक्षा आपण आजोबाची पूर्ण केली तर?
लहानपणी आजोबा तानी नावाचा जो चित्रपट यायचा, मराठी चित्रपट, तर तो सतत बघायचे आणि मला जवळ घेऊन बसायचे आणि मग खूप लोकांना सतत सांगत असायचे की जी माझी लहानी नात आहे ती लाल दिव्याच्या गाडीत फिरली तर मला आवडेल. तर मग मला असं वाटतं की बाबांचं तेच स्वप्न होतं जे मी आज पूर्ण केलं आहे. खरं तर मी खूप बालपणापासून ऑफिसर बनायचं असं काही माझ्या डोक्यात नव्हतं. मी तर जस्ट शिकत होते, येणाऱ्या काळानुसार आपण ठरवू आपल्याकडल्या आपल्यात कोणते स्किल्स आहे, आपले कोणते स्ट्रेंथ्स अँड वीकनेसेस आहे त्याच्यावर काम करू आणि मग आपण करिअर ठरवू, हा माझा डिसिजन होता.
हम्म. आणि आता काय वाटतं, ज्या ज्या वेळेस अ, आपला प्रथम रिझल्ट आला त्यावेळेस काय घरातलं वातावरण होतं आणि परिसरात काय नेमकं काय काय घटना होती ती अशी?
तो दिवस म्हणजे माझ्या लाईफचा एकदम मेमोरेबल मुमेंट असणार आहे की म्हणजे मी जस्ट असं खूप टेन्स्ड वातावरणामध्ये मी दोन दिवसापासून होते. एकदम स्लीपलेस नाईट्स होत्या की जेव्हा मला खूप सतत विचारत होता, मी एक्झामला जेवढं नसेल घाबरलं तेवढं मी रिझल्टचं टेन्शन घेतलं होतं. आणि मग अचानक दीड वाजता पी डी एफ आली, मी नाव बघितलं, म्हणजे माझं नाव बघण्याआधीच मला वरती खूप सारे कॉंग्रॅच्युलेशन्सचे नोटिफिकेशन आले होते. तर मग मला असं वाटलं की ठीक आहे, आपण लिस्टमध्ये तर कन्फर्म आहे, रँक कुठला आहे माहीत नाही. आणि the moment माझ्या दादाने तो पी डी एफ ओपन करून माझा पाचशे पंच्याण्णव रँक बघितला, अख्खा जल्लोष एवढा झाला की कॉलनीतल्यांना वाटलं आमच्या घरात काही शॉक शॉर्ट सर्किट वगैरे काही घडलंय का. आणि त्या रिझल्ट नंतर तर पाच दहा मिनिट तर घरातले आम्ही पाचही जण फक्त रडतच होतो. <laughs> तो खूप ओव्हरवेल्मिंग असा मोमेंट होता.
आणि अ, आता आपण या ज्या नवीन विद्यार्थ्यांना जे अ, काय प्रोत्साहन देणार आपण, अ, क- कशा पद्धतीने ह्या अ, परीक्षेला सामोरं जायचं असतं आपण आणि अ, काय सांगणार आपण याबद्दल?
अभ्यास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तर पहिले मी हेच सांगेन की तुम्ही का करता यावर तुम्हाला खूप क्लॅरिटी असली पाहिजे की वाय सिव्हिल सर्व्हिसेस. मग ते क्लिअर झालं की तरच तुम्हाला कळेल की तुम्ही जर हे करताय तर त्याच्यासाठी लागणारे स्किल्स तुमच्याकडे आहेत का, त्याच्यासाठी लागणारं जे डेडिकेशन आणि इनर मोटिवेशन आहे की स्वतःहून इन्स्पायर झालं पाहिजे की मला हे करायचंय, तर ते आपल्यात आहे का, आणि ह्याच्यासाठी लागणारं प्रत्येक स्ट्रेंथ, विकनेस आणि स्ट्रॉंग स्वॉट अनालिसिस झालं पाहिजे आणि मगच आपण तयारीला सुरुवात केली पाहिजे. आणि त्यानंतर ही परीक्षा खूप व्यवस्थित समजून घेतली पाहिजे की एक्झॅक्ट U P S सीची डिमांड काय आहे आणि त्यानुसार खूप स्ट्रॅटेजिकली प्रत्येक स्टेजला सामोरं गेलं तर यश आपलंच आहे.
आता तुम्ही ही परीक्षा पास केली आहे, ठीक आहे, आणि तुम्ही हे सर्वांना सांगितलं पण आहे की बा आम्ही अशा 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 पद्धतीने ह्या प- परीक्षेत पास झालेलो आहे. मला सांगायचं असं आहे,
येस.
आता आपण I S साठी तयारी करणार की I P एसमध्येच राहणार आहे? काय आपलं अ, पुढचं नियोजन आहे?
पुढचं नियोजन.
माझा पुढचा प्लॅन तर असा आहे की म्हणजे मला असं वाटतं जर दुसऱ्या प्रयत्नात मी I P S बनू शकते तर इथून पुढचा जर अजून प्रयत्न केला तर मग I A S मला मिळू शकतं. आणि माझ्या आजोबांचं स्वप्न जर I A S बनण्याचं होतं आणि इनफॅक्ट माझे जे स्कूल प्रिन्सिपल होते त्यांनी पण मला सांगितलं होतं की जाशील तर ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जा, सिस्टमचा पार्ट बनून मग समाजसेवा कर. तर मला असं वाटतं की मी पुन्हा एकदा प्रयत्न नक्कीच करेन की जर मला अजून रँक इम्प्रूव्ह करता आली आणि I A S बनता आलं तर मला आवडेल, तर मी अ, अजून एकदा प्रयत्न करणार आहे नक्कीच.
धन्यवाद प्रियंका. अ, Dainik Bhramarसाठी दीपक सोनवणे, आप कॅमेरामन आपले सचिन वाखारे सर.